हॅलो, नमस्कार. आज आपण बघतोय उपवासाच्या खारवड्या किंवा वडे, सांडगे यापैकी काहीही म्हणू शकता. एक वेळ बनवा आणि पूर्ण वर्षभरासाठी खा. कोणत्याही उपवासाला चालेल. बनवायला सोपं आहे, खायला खूप टेस्टी, अगदी कुरुम कुरुम असे हे सांडगे तयार होतात. आणि हे दोन प्रकारचे सांडगे उपवासाच्या खारवड्या आपण दाखवतोय. तर रेसिपी पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्यासमोर येणारं बेल आयकॉन प्रेस करा. एक कमेंट करून मला नक्की सांगा की या उपवासाच्या खारवड्या तुम्हाला कशा वाटल्या ते. तर चला बघूया कशा बनवायच्या ते. इथं मी लहान 2 बटाटे स्वच्छ धुवून घेतले आणि खिसणीवरती या बटाट्यांचा खीस करून घेतलेला आहे. पाण्याने स्वच्छ 2 ते 3 वेळा हा खीस मी धुवून घेतलेला आहे. त्यामध्ये जे स्टार्च असतं ते सगळं आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि पाणी पूर्ण स्वच्छ होईपर्यंत 3 वेळा किंवा 4 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर मी हे पाण्यामध्ये घालून ठेवलेलं आहे. तर आता इथं एक मोठी वाटी भरून साबुदाणा मी भिजवून घेतलेला आहे. मोठी वाटी भरून म्हणू शकता किंवा पाव किलो साबुदाणा मी इथं घेतलेला आहे आणि त्यासाठी 2 बटाटे घेतलेले आहेत. प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनं कमी जास्त करू शकता, काहीच अडचण नाही. तर बटाटा इथं मी खिसून घेतला. साबुदाणा छान असा भिजलेला आहे. थंड पाण्यामध्ये रात्री साबुदाणा मी भिजत घातलेला होता आणि साबुदाणा आता सकाळी छान असा भिजलेला आहे. आता यामध्ये आपण खिसून घेतलेला बटाटा घातला, व्यवस्थित मिक्स करून घेतला. दुसऱ्या बाजूला गॅसवरती मी 2 पेला पाणी घेतलेलं आहे. हे पाणी आपल्याला छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. पाण्याला उकळी फुटली पाहिजे इतपत आपल्याला पाणी छान असं गरम करून घ्यायचं आहे. पाणी आता गरम झालेलं आहे. मी गॅसची फ्लेम बंद करते आणि आता हे गरम झालेलं पाणी आपल्याला या शाबूमध्ये घालायचं आहे. शाबू भिजेल इतकं पाणी आपल्याला घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही. फक्त शाबूची लेवल होईल इतपत फक्त पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आणि अगदी फटाफट या गरम पाण्यामध्ये हा साबुदाणा आणि बटाटा व्यवस्थित मिक्स करायचा. थोडंसं चमच्याने दाबून घ्यायचं आणि हा साबुदाणा पाण्यामध्ये भिजेल इतपत आपल्याला तो व्यवस्थित करून घ्यायचा. आता लगेच याच्यावरती एक झाकण लावायचं आणि कमीत कमी 3 ते 4 तासासाठी हा साबुदाणा असाच आपल्याला या गरम पाण्यामध्ये ठेवून द्यायचा आहे. म्हणजेच की हे आपण जे गरम पाणी घेतलेलं आहे पूर्णपणे थंड झालं पाहिजे. नॉर्मल टेम्परेचरला पाणी येईपर्यंत आपल्याला ते तसंच ठेवून द्यायचं आहे. आता तोपर्यंत दुसरी पद्धत बघायची आहे. तर दुसऱ्या एका भांड्यामध्ये मी पुन्हा पाव किलो साबुदाणा घेतलेला आहे. हा साबुदाणा देखील छान असा भिजलेला आहे.
आणि आता या साबुदाण्यामध्ये 2 बटाटे घातले. हे बटाटे उकडलेले आहेत, कच्चे नाहीत. तर त्यामध्येच काही चिली फ्लेक्स घातले, चवीपुरतं मीठ घातलं आणि आता एका मॅशरच्या साहाय्याने हा साबुदाणा आणि बटाटे आपल्याला मॅश करून घ्यायचे आहेत, मिक्स करून घ्यायचे आहेत. ते छान एकजीव झाले पाहिजेत. तुम्ही हाताने देखील करू शकता किंवा बटाटे जे आहेत ते खिसणीवरती खिसून घालू शकता, त्यामुळं बटाट्याच्या गुठळ्या राहणार नाहीत. बटाटा अगदी सहज या साबुदाण्यामध्ये मिक्स होईल. पण असं मॅशरच्या साहाय्याने केल्यानंतर साबुदाणा देखील थोडासा क्रश होतो आणि बटाटा देखील व्यवस्थित त्यामध्ये मिक्स होतो. तर आता साबुदाणा जर जास्त कोरडा वाटत असेल तर याच्यावरती पाण्याचा एक शिंपडा देऊ शकता तुम्ही, त्यामुळं ओलसर होईल आणि आपल्याला हे मॅश करून घ्यायला सोपं पडेल. यामध्ये तुम्ही तुम्हाला जे आवडतील ते मसाले देखील घालू शकता, जसे काही जिरे, ओवा हे देखील घालू शकता. पण हे मी उपवासासाठी बनवते तर त्यासाठी मी दुसरा कोणताही मसाला यामध्ये वापरत नाही, फक्त मीठ घातलेलं आहे आणि चिली फ्लेक्स घातलेले आहेत. चिली फ्लेक्स ऐवजी तुम्ही हिरवी मिरची देखील बारीक करून इथं वापरू शकता. तर आता पूर्ण 6 ते 7 मिनिट हे मी छान असं मॅश करून घेतलेलं आहे आणि बघू शकता बटाटा आणि साबुदाणा छान एकजीव झालेला आहे. आता आपल्याला याच्या खारवड्या बनवून घ्यायच्या आहेत, याचे सांडगे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी पाण्यामध्ये थोडासा हात बुडवायचा आणि यामधलं थोडंसं मिश्रण घेऊन एका ताटामध्ये किंवा परातीमध्ये याच्या खारवड्या छोटे छोटे तुकडे करायचे, हे असे सांडगे तोडून घ्यायचे. तुम्ही हे चकलीच्या साच्याने देखील करू शकता, पण उन्हात न जाता सावलीत बसून अशा खारवड्या बनवायला सोपं पडतं. या परातीला आणि ताटांना थोडंसं तेलाने मी ग्रीस करून घेतलेलं आहे, कारण या खारवड्या हे सांडगे सुकल्यानंतर अगदी सहज मोकळे होतात, ते अजिबात परातीला किंवा ताटाला चिकटणार नाहीत. तर अशा प्रकारे छोटे छोटे याचे सांडगे तोडायचे आहेत. बनवायला सोपे आणि खायला खूपच कुरुम कुरुम असे टेस्टी हे सांडगे तयार होतात. एक वेळ बनवून वर्षभरासाठी आपण हे वापरू शकतो. बाहेर उन्हात न जाता सावलीत बसून हे अगदी फटाफट तयार होतात. अगदी लहान मुलं देखील याला बनवू शकतात. आणि आता हे सगळे माझे बनवून झालेले आहेत. हे बनवून झाल्यानंतर हे उचलून असंच उन्हामध्ये ठेवून द्यायचं आहे. एका उन्हामध्ये छान कडकडीत वाळतात, तरीही 2 दिवस यांना छान असं वाळवून घ्यायचं आणि वर्षभरासाठी साठवून ठेवायचं. आता आपली दुसरी पद्धत बघूया, ज्यामध्ये आपण गरम पाणी घालून ठेवलेलं होतं ते जवळजवळ 4 तासानंतर बघू शकता. आपण यामध्ये घातलेलं सगळं पाणी या साबुदाण्याने शोषून घेतलेलं आहे आणि हा आपला साबुदाणा आणि बटाटा जवळजवळ 80% शिजलेला आहे.
आता या साबुदाण्यामध्ये आपल्याला तिखट घालायचं आहे, तर त्यासाठी 4 हिरव्या मिरच्या जाडसर मी कुटून घेतलेल्या आहेत. या मिरच्या कुटून घेतेवेळी त्यामध्ये देखील मीठ घातलेलं आणि नंतर पुन्हा थोडंसं चवीपुरतं मीठ मी इथं घातलेलं आहे. मी इथं हिरवी मिरची वापरलेली आहे. या ठिकाणी तुम्ही लाल तिखट वापरू शकता किंवा चिली फ्लेक्स देखील घालू शकता किंवा नॉर्मल ठेवलं तरीही चालेल, पण थोडंसं तिखट घातल्यामुळं या सांडग्यांना खूप छान अशी चव येते. तर आता हे पीठ देखील तयार झालेलं आहे. आपण सांडगे बनवायला घ्यायचे आहेत. सांडगे बनवण्यासाठी हे परफेक्ट तयार झालेलं आहे. आपण यामध्ये घातलेलं पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट होतं, त्यामुळे आपल्याला सांडगे तोडायला सोपं जातं. तर आता एक प्लास्टिकची शीट मी अंथरून घेतलेली आहे. हे सांडगे मी डायरेक्ट उन्हामध्ये घालते, तर त्यासाठी या प्लास्टिकच्या शीटवरती छोटे छोटे या प्रकारे हे सांडगे तोडून घ्यायचे. हे सांडगे देखील तुम्ही मशीनच्या साहाय्याने घालू शकता, पण असे हाताने सांडगे तोडायला खूप सोपं पडतं आणि फटाफट होऊन जातं. अगदी लहान मुलं देखील आपल्याला या ठिकाणी मदत करू शकतात. आता हे सगळे सांडगे म्हणजे बनवून झालेले आहेत. छान दिवसभराच्या कडकडीत उन्हामध्ये हे सुकून जातात. 2 दिवस छान कडकडीत वाळवायचे आणि वर्षभरासाठी खायला आपण हे घेऊ शकतो. आपण सुरुवातीला बनवलेले देखील मी इथंच उन्हामध्ये ठेवलेले आहेत आणि आता हे दोन्ही सांडगे छान कडकडीत असे वाळवून घेतलेले आहेत. बघू शकता छान वाळलेले आहेत. 2 दिवसानंतर मी दाखवते. तर आता हे कसे तयार होतात ते मी तुम्हाला तळून दाखवते. खूप छान फुलतात, अगदी पांढरे शुभ्र याचे मोत्यासारखे साबुदाणे बाहेर येतात. खूप टेस्टी लागतात खायला. तर चला आता मी हे तळून दाखवते कसे तयार होतात ते. तेल छान गरम झालं की त्यामध्ये हे साबुदाणा घालायचे आहेत आणि अगदी छान खमंग होईपर्यंत हे भाजून घ्यायचे. यामध्ये आपण थोडंसं तिखट वापरलेलं आहे, त्यामुळे खूप टेस्टी असे हे लागतात खायला. अगदी फटाफट तयार होतात. दोन्ही प्रकारचे साबुदाणा खूप टेस्टी लागतात. लहान मुलं देखील अगदी आवडीनं खातील याला. तर एक वेळ नक्की ट्राय करा. आजची ही माझी नवीन रेसिपी आवडली तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलेला नसेल तर सबस्क्राईब करा, त्यासमोर येणारं बेल आयकॉन प्रेस करा. कमेंट करून मला नक्की सांगा की हे साबुदाणा कसे तयार झालेले आहेत ते. Thank you.